नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे DVN storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानोटे. सादर करत आहे 3 भयानक सत्य अनुभव. अनुभव पहिला, परतीचा सांगावा. शंकरसाठी हा आठवडा नेहमीसारखाच धावपळीचा होता. नागपूरच्या कळमना बाजारातून संत्र्याचे पेटारे भरून पुण्याला पोहोचवायचे आणि तिथून परत रिकामी गाडी घेऊन यायची, हे त्याचं ठरलेलं काम. 40 ओलांडलेला शंकर मागची 15 वर्षे हाच रस्ता तुडवत होता. त्याची 12 चाकी गाडीच त्याचं दुसरं घर होतं आणि रस्त्याच्या कडेचे ढाबे हे त्याचे विसावेचे ठिकाण. त्या दिवशी पुण्यातील माल खाली करून तो परतीच्या प्रवासाला लागला. गाडी रिकामी होती, त्यामुळे वेग जरा जास्तच होता. रात्रीचा प्रवास त्याला सवयीचा होता, किंबहुना आवडायचा. शांत रस्ता, गाडीचा इंजिनचा लयबद्ध आवाज आणि केबिनमध्ये वाजणारी जुनी गाणी यात तो रमून जायचा. घरी बायको मुलं वाट पाहत आहेत या विचाराने प्रवासाचा शीण कुठच्या कुठे पळून जायचा. रात्रीचे साधारण 11 वाजले असतील. तो नगर पुणे हायवेवर होता. वर्दळ तशी कमीच होती. अचानक एका निर्जन ठिकाणी रस्त्यापासून थोड्या आत असलेल्या एका मंदिरासमोर त्याला एक माणूस हात दाखवताना दिसला. साधारण 60 वर्षाचा असेल. अंगात साधा पांढरा सदरा, पायजमा आणि चेहऱ्यावर प्रचंड थकवा. अशा वेळी अनोळखी ठिकाणी गाडी थांबवणं धोक्याचं असतं हे शंकरला चांगलंच माहीत होतं. त्याने गाडीचा वेग कमी केला नाही, तो पुढे निघून गेला. पण आरशात त्याला तो माणूस अजूनही त्याच जागी हताशपणे उभा असलेला दिसला. शंकरच्या मनात कुठेतरी कालवाकालव झाली. अरे रे रे, कोणीतरी अडचणीत दिसतंय, आपण मदत करायला हवी होती. त्याच्या मनात विचार आला. ड्रायव्हर लोकांचा एक अलिखित नियम असतो, रस्त्यावर कोणी संकटात असेल तर मदत करायची. त्याने गाडी थोडी पुढे नेऊन थांबवली आणि रिव्हर्स घेतली. तो मंदिरासमोर आला. तो माणूस अजूनही तिथेच होता. शंकरने दरवाजातून डोकावून विचारलं, काय झालं काका, कुठे जायचंय?
बाबा, खूप उपकार होतील र. पुढच्या गावात सोडशील का? शिरूर फाट्यापर्यंत. कुठलीच गाडी मिळेना आणि रात्री गाडीत घ्यायला कुणी तयार नाही. त्या माणसाच्या आवाजात विनवणी होती. शंकरने त्या माणसाकडे निरखून पाहिलं. चेहऱ्यावरून तो भला माणूस वाटत होता. ठीक आहे, बसा, शंकर म्हणाला. तो माणूस गाडीत चढला आणि शंकरच्या बाजूच्या सीटवर बसला. त्याच्या हातात एक लहानशी कापडी पिशवी होती. धन्यवाद र बाबा, देव तुझं भलं करो, तो माणूस म्हणाला. ठीक आहे काका, पण अशा वेळी एकट्याने प्रवास करणं टाळायचं असतं, शंकर म्हणाला आणि गाडी सुरू केली. प्रवासात दोघेही फारसे बोलले नाही. तो माणूस शांतपणे खिडकीबाहेर पाहत होता. शंकरला मात्र काहीतरी विचित्र जाणवत होतं. गाडीत बसल्यापासून त्या माणसाच्या अंगातून एक मंद पण विचित्र वास येत होता, जसा ओल्या मातीचा आणि जाईजुईच्या फुलांचा एकत्र वास यावा अगदी तसा. शंकरला वाटलं कदाचित मंदिराजवळून आल्याने फुलांचा वास येत असेल. थोड्या वेळाने त्या माणसाने बोलायला सुरुवात केली. मी बाजूच्याच गावचा आहे. आज माझ्या बायकोचा पहिला स्मृतिदिन होता. तिचंच अस्थिविसर्जन करून परत येत होतो. हे ऐकून शंकरला क्षणभर धक्का बसला. आता त्याला त्या वासाचा उलगडा झाला होता. अस्थि, फुले आणि माती. अरे रे रे, वाईट झालं, शंकर सहानुभूतीने म्हणाला. हो, गेली बिचारी. खूप प्रेमळ होती. शेवटपर्यंत तिची एकच इच्छा होती की तिच्या अस्थी आमच्या गावच्या नदीतच विसर्जित व्हाव्यात, म्हणून आलो होतो. तो माणूस एका शून्यात नजर लावून बोलत होता. शंकरला काय बोलावं ते सुचत नव्हतं. त्याने फक्त हम्म म्हणून प्रतिसाद दिला. तिला प्रवासाची खूप आवड होती. नेहमी म्हणायची, एकदा मला तुमच्यासोबत प्रवासाला घेऊन चला. पण घर, लेकरं बाळं आणि संसार यातच पूर्ण आयुष्य गेलं. मी जायच्या आधीच ती गेली आणि प्रवास करायचं राहून गेलं. तो माणूस बोलता बोलता थांबला. त्याच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या. शिरूर फाटा जवळ आला. रस्त्याच्या कडेला दिवे दिसू लागले होते. बाबा, इथेच थांबव, इथूनच माझं गाव जवळ आहे, तो माणूस म्हणाला. शंकरने गाडी थांबवली. तो माणूस खाली उतरला.
खूप खूप आभार बाबा. किती पैसे झाले? त्याने खिशात हात घालत विचारलं. अहो काका, पैशाचं काय घेऊन बसलात? मी माझ्या वडिलांसारखं समजून तुम्हाला मदत केली. सुखरूप घरी पोहोचा, शंकर म्हणाला. त्या माणसाच्या चेहऱ्यावर एक समाधानी हास्य आलं. देव तुझं भलं करो, तुझं कुटुंब नेहमी सुखी राहो, असा आशीर्वाद देऊन तो अंधारात नाहीसा झाला. शंकरने गाडी पुन्हा सुरू केली आणि तो पुढे निघाला. त्याला त्या माणसाची दया वाटत होती. काय आयुष्य असतं माणसाचं! किती छोटे आणि साधे प्रश्न असतात काही लोकांचे, आणि ते पूर्ण न करू शकल्याचे दुःखही किती मोठे वाटते त्यांना. तो विचार करत होता. 2-3 किलोमीटर पुढे गेल्यावर त्याला रस्त्याच्या कडेला एक चहाची टपरी दिसली. चहा पिण्यासाठी तो थांबला. गाडीतून उतरताना सहजच त्याचं लक्ष बाजूच्या सीटवर गेलं, जिथे तो माणूस बसला होता. आणि जे दिसलं ते पाहून शंकर पूर्ण हादरूनच गेला. सीटवर जिथे तो माणूस बसला होता तिथे ओल्या मातीचा एक लहानसा ढिगारा साचला होता आणि त्यात काही ताज्या जाईजुईच्या पाकळ्या पडलेल्या होत्या. शंकरचं डोकं सुन्न झालं. तो माणूस, त्याच्यासोबत गाडीत बसलेला माणूस, तो कोण होता? तो खरंच अस्तित्वात होता की? त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्याला आठवलं, त्या माणसाने गाडीत बसताना किंवा उतरताना दरवाजा उघडल्याचा किंवा बंद केल्याचा आवाज आलाच नव्हता. तो इतक्या सहजपणे आत आला आणि बाहेर गेला होता की शंकरचं तिकडे लक्षच गेलं नव्हतं. त्याला त्या माणसाचे शब्द आठवले. शेवटपर्यंत तिची एकच इच्छा होती, एकदा मला तुमच्यासोबत प्रवासाला घेऊन चला. शंकरला त्या क्षणी कळून चुकलं होतं, तो त्याच्यासोबत प्रवास करणारा कोणी जिवंत माणूस नव्हता. तो एक सांगावा होता, एका अतृप्त आत्म्याचा, ज्याला आपल्या पत्नीसोबत प्रवासाची शेवटची इच्छा पूर्ण करायची होती. तो वास, ती माती, ती फुले, हे सगळं त्याचं अस्तित्व दाखवत होतं. शंकरने पटकन गाडीत बसून सीटवरची माती आणि फुले एका कागदात घेतली आणि रस्त्याच्या जवळच्या एका झाडाखाली ठेवली. त्याने हात जोडले. त्याला भीती वाटली नाही, पण त्या अनुभवाने तो आतून पूर्णपणे हादरला होता. त्या रात्रीनंतर शंकरने कधीच त्या रस्त्यावर रात्रीच्या वेळी कोणालाही लिफ्ट दिली नाही. हा अनुभव त्याने कित्येक दिवस मनात ठेवला, कारण त्याला माहीत होतं, रस्त्यावरच्या काही कहाण्या ह्या फक्त अनुभवणाऱ्यालाच कळतात, इतरांना त्या नेहमीच खोट्या वाटतात. समाप्त.
अनुभव क्रमांक 2, चेंडू. आकाशला नागपूरहून अमरावतीला पोहोचायला रात्र झाली होती. कामाच्या गडबडीत तो दिवसा निघू शकला नाही आणि आता रात्रीचा प्रवास करण्याशिवाय पर्याय नव्हता. रस्ता तसा चांगला होता, पण निर्मनुष्य. रात्रीचे 11 वाजले होते. तो गाडी चालवताना रेडिओवर गाणे ऐकण्यात मग्न होता. एका निर्जन वळणावर, जिथे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना फक्त शेती आणि अंधार होता, तिथे अचानक त्याच्या गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्याला रस्त्याच्या मधोमध एक लहान चेंडू दिसला. त्याने गाडीचा ब्रेक दाबला. गाडी थांबताच रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडीतून एक 7-8 वर्षाची मुलगी धावत बाहेर आली आणि त्या चेंडूकडे जाऊ लागली. आकाशचं काळीज क्षणभर थांबल्यासारखं झालं. तो रागानेच गाडीतून खाली उतरला. हे पोरी, काय करता इथे एवढ्या रात्री? गाडीखाली आली असतीस तर? त्या मुलीने चेंडू उचलला आणि त्याच्याकडे वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भीती किंवा अपराधीपणाचा लवलेशही नव्हता. उलट एक विचित्र, निष्पाप वाटणारं पण तितकंच अस्वस्थ करणारं हास्य होतं. आम्ही खेळतोय, ती म्हणाली. तिचा आवाज तिच्या वयाला न शोभणारा थोडा घोगरा होता. आम्ही? आकाशने आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्याला दिसलं, रस्त्याच्या दुसऱ्या कडेला आणखी 2 मुलं उभी होती. ती सुद्धा तशीच विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्यांचे कपडे जुनाट मळलेले होते. या वेळेला खेळताय आणि तेही रस्त्यावर? चला आपापल्या घरी जा, आकाश थोड्या दरडावणीच्या सुरात म्हणाला. तुम्ही पण खेळा ना आमच्यासोबत, मागच्या मुलांपैकी एक म्हणाला. आकाशला आता खरंच भीती वाटू लागली. हे काहीतरी विचित्र होतं. नाही, मला नाही जमायचं, असं म्हणून तो मागे फिरला आणि आपल्या गाडीचा दरवाजा उघडला. एक डाव तरी खेळा. मागून तोच घोगरा आवाज आला. खेळ सोपा आहे. आम्ही डोळे मिटून रस्ता ओलांडायचा, तुम्ही गाडी चालवायची. हे ऐकून आकाशच्या अंगावर सरकन काटाच आला. हा कसला खेळ? त्याने मागे वळून न पाहता पटकन गाडीत बसून दरवाजा लावला आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरूच होईना. इंजिन फक्त घरघरत होतं. त्याने घाबरून खिडकीतून बाहेर पाहिलं. ती तिन्ही मुलं आता रस्त्याच्या मधोमध उभी होती. त्यांनी एकमेकांचे हात धरले होते आणि ते शांतपणे त्याच्या गाडीकडे पाहत होते.
त्यांच्या चेहऱ्यावर तेच थंड, भावशून्य हास्य होतं. आकाशने पुन्हा चावी फिरवली. गाडी सुरूच होत नव्हती. आता मात्र त्याला घाम फुटला होता. अचानक ती मुलगी त्यांच्यामधून पुढे आली आणि हळूहळू गाडीच्या दिशेने चालू लागली. ती जसं जसं जवळ येत होती तसं तसं आकाशला तिच्या डोळ्यामधली भयान पोकळी दिसत होती. त्याने भीतीने डोळे घट्ट मिटून घेतले आणि शेवटचा प्रयत्न म्हणून पुन्हा चावी फिरवली. यावेळी गाडी सुरू झाली. त्याने क्षणाचाही विचार न करता गाडी सुसाट वेगाने पुढे दामटली. आरशात पाहण्याची त्याची हिंमत झाली नाही. तो फक्त जीव मुठीत धरून गाडी चालवत होता. सुमारे 5-6 किलोमीटर पुढे गेल्यावर त्याला थोडा धीर आला. अरे बापरे, काय होता हा प्रकार? भास होता की सत्य? तो विचार करू लागला. त्याने गाडीचा वेग थोडा कमी केला. आता भीतीची जागा गोंधळाने घेतली होती. त्याने सहजच बाजूच्या पॅसेंजर सीटवर नजर टाकली आणि त्याचा श्वासच थांबला. तिथे सीटवर तोच चिखलाने माखलेला चेंडू ठेवलेला होता. आकाशने भीतीने गाडीवरून नियंत्रण गमावलं. त्याची गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडावर जोरदार आदळली. जेव्हा सकाळी काही वाटसरूंना आकाश बेशुद्ध अवस्थेत गाडीत सापडला तेव्हा ते लगेच मदतीला धावले. त्याला फारसं लागलं नव्हतं, पण तो प्रचंड घाबरलेला होता. त्याला शुद्धीवर आल्यावर तो फक्त चेंडू, खेळ असे शब्द बडबडत होता. एका माणसाने गाडीच्या आत डोकावून पाहिलं. आतमध्ये ड्रायव्हरच्या बाजूला असलेल्या काचेवर बाहेरच्या बाजूने चिखलाने माखलेल्या लहान लहान हातांचे ठसे होते. तो माणूस स्वतःशीच पुटपुटला, याला पण दिसली वाटतं ती पोरं. 5 वर्षापूर्वी याच जागी एका अपघातात मेली होती ती. तेव्हापासून ती त्यांचा अर्धा राहिलेला खेळ पूर्ण करण्यासाठी नवा सोबती शोधत आहेत. समाप्त. अनुभव क्रमांक 3, प्रवास. रोहनची बाईक ऐनवेळी बंद पडली. रात्रीचे 10:30 वाजले होते आणि नागपूर चंद्रपूर हायवेवरच्या एका छोट्या गावातून त्याला परत घरी जायला आता एसटीशिवाय पर्याय नव्हता. गाडी त्या गावात सोडली व तो बस थांब्याकडे निघाला. गाव सोडल्यावर हायवेला लागूनच असलेल्या एका जुन्या बस थांब्यावर तो शेवटच्या बसची वाट पाहत होता. आजूबाजूला दूरपर्यंत अंधार आणि भयान शांतता पसरली होती, जी फक्त अधूनमधून जाणाऱ्या वाहनांच्या आवाजाने भंग पावत होती. शेवटची बस 11:30ची होती, पण 12 वाजत आले तरी बसचा पत्ता नव्हता.
रोहनची अस्वस्थता वाढत होती. थंडी वाजत होती आणि मोबाईलची बॅटरीही संपत आली होती. तेवढ्यात त्याला दुरून एका गाडीचे दिवे दिसले. त्याला हायसं वाटलं, पण जशी जशी ती गाडी जवळ येऊ लागली तसं तसं त्याला काहीतरी विचित्र जाणवू लागलं. ती नेहमीची लाल रंगाची एसटी नव्हती. ती एक जुनी गंज लागलेली गडद निळ्या रंगाची बस होती. तिचे दिवेही पिवळे आणि मंद होते. तिच्या दर्शनी पाटीवर गावाचं नावच नव्हतं. ती पाटी पूर्णपणे कोरी होती. बस थेट त्यांच्यासमोर येऊन थांबली. तिच्या दरवाजा उघडण्याचा आवाजही एखाद्या आजारी माणसाच्या घरघरीसारखा होता. आतमध्ये मंद पिवळा प्रकाश होता. रोहन गोंधळला. ही कोणती बस आहे हे विचारायला तो पुढे झाला. ही गाडी पुढे जाईल का? त्याने दारात उभ्या असलेल्या कंडक्टरला विचारलं. कंडक्टरचा चेहरा अंधारात नीट दिसत नव्हता. फक्त त्याची उंच आणि कृश आकृती दिसत होती. कंडक्टर काहीच बोलला नाही. त्याने फक्त हळूच मान डोलावली. रोहनने बसच्या आत नजर टाकली. बस प्रवाशांनी पूर्ण भरलेली होती, पण एकही प्रवासी बोलत नव्हता, हालचाल करत नव्हता. सगळेजण पुतळ्यासारखे ताट बसून समोर पाहत होते. त्यांचे चेहरे निर्विकार आणि डोळे शून्य होते. बसमध्ये एक विचित्र कुबट वास येत होता. एका क्षणासाठी रोहनची नजर समोरच्या सीटवर बसलेल्या एका स्त्रीवर गेली. तिने डोळे उघडे ठेवले होते, पण त्यात जिवंतपणाचा लवलेशही नव्हता. रोहनच्या मनात धोक्याची घंटा वाजली. त्याच्या संपूर्ण शरीरातून एक भीतीची लहर गेली. हे काहीतरी चुकीचं होतं. चढा लवकर, जागा आहे, कंडक्टरचा आवाज आला. तो आवाज खूप खोल आणि कर्कश होता, जणू काही कोणीतरी दगडावर दगड घासत असावा. नाही, मला नाही यायचं, रोहन कसाबसा म्हणाला आणि दोन पावले मागे सरकला आणि खाली उतरला. कंडक्टरने आपली मान त्याच्या दिशेने थोडी वाकवली. अंधारात त्याचे डोळे एखाद्या निखाऱ्यासारखे चमकले. बसचा दरवाजा एका कर्कश आवाजासह बंद झाला आणि बस हळूच पुढे सरकू लागली. ती जाताना तिच्या इंजिनचा आवाज येत नव्हता. ती एखाद्या सावलीसारखी शांतपणे अंधारात नाहीशी झाली. रोहन तिथेच थिजून उभा होता. त्याचे हृदय जोरजोरात धडधडत होते. तो काय अनुभव होता हे त्याला कळत नव्हते. सुमारे 15 मिनिटांनी त्याला पुन्हा दुरून एका मोटरसायकलचा आवाज आला. रोहनने हात दाखवून गाडी थांबवली. मोटरसायकलवर एक तिशीतला व्यक्ती व पाठीमागे एक वयस्कर म्हातारा बसलेला होता. त्यांना पाहून त्याच्या जीवात जीव आला.
काय रे पोरा, कुठं निघालेस एवढ्या रात्री? म्हाताऱ्याने विचारले. हा हो, काय सांगू तुम्हाला, तुम्ही यायच्या आधी एक विचित्र निळी बस येऊन गेली. फारच भयंकर बस होती. रोहनने घडलेला सारा वृत्तांत त्यांच्या कानावर घातला. त्याचं बोलणं ऐकून ती व्यक्ती आणि म्हातारे आजोबा एकदम शांत झाले. त्यांनी रोहनकडे गंभीरपणे पाहिले आणि आजोबा म्हणाले, पोरा, नशीब तुझं, तू त्या गाडीत बसला नाहीस. त्या गाडीला मुक्कामाची गाडी म्हणतात. ती वर्षातून एकदाची रस्त्यावरून जाते. ज्यांचा प्रवास रस्त्यावरच संपतो, ज्यांना कधीच आपला मुक्काम गाठता येत नाही, त्या अतृप्त आत्म्यांना घेऊन ती फिरत असते. अशी कथा सांगतात लोक आजही. वाचलास पोरा, वाचलास. हे ऐकून रोहन बर्फासारखा थंड पडला. त्याला आठवले बसमधील ते निर्जीव प्रवासी, तो विचित्र वास आणि कंडक्टरचे ते चमकणारे डोळे. ती बस त्याला न्यायला आली होती. त्याने नकार दिला नसता तर आज त्याचा प्रवासही थांब्यापलीकडे सुरू झाला असता. तो आता कधीही रात्रीला कुठल्याही बसची वाट पाहत थांबत नाही. समाप्त. तर मित्रांनो, हे तिन्ही सत्य अनुभव तुम्हाला कसे वाटले व यातील कोणता अनुभव तुम्हाला जास्त आवडला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा व जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, कारण अशाच भयकथा मी तुमच्यासाठी सादर करीत राहीन. भेटूया पुढील कथेत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र, वंदे मातरम.